श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व देण्यात येते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं असतं. तर श्रावण महिन्यातील ही अमावस्या, ज्याला आपण दर्श अमावस्या किंवा मग शनी अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्या या नावाने ओळखत असतो. तर अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो शुक्रवार या दिवशी बावीस ऑगस्ट सा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही सकाळी शनिवारी तेवीस ऑगस्टला अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. अशा स्थितीत आपल्याला शुक्रवारी पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे आणि शनिवारी शनी अमावस्या ही साजरी करायची आहे. दोन दिवस अमावस्येचा हा जो सण आहे तर तो साजरा केला जाणार आहे. अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय किंवा सेवा देखील करू शकतो. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला हे एक फूल जे आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि यामुळे काय होईल तर शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, मनातील आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या किंवा शनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. ज्यावेळेस शनिवारी अमावस्या तिथी येते त्याला आपण शनी अमावस्या असं म्हटलं जातो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये घराची संपूर्णपणे साफसफाई करून घ्यायची असते. घरामध्ये कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आपण ज्यावेळेस फरशी पुसत असतो त्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकून आपली फरशी संपूर्णपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर घरातील आपले देव ज्यावेळेस आपण देवांना आंघोळ घालतो त्यावेळेस दही, दूध, पंचामृताच्या साहाय्याने देवाला स्वच्छ करून त्यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे. या साध्या साध्या गोष्टी असतात, हे आपल्याला का करायचे असतात तर आपल्या घरामध्ये जे दोष तयार झालेले असतात, कुठेतरी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, त्याचं फळ आपल्याला मिळत नसतं. तर अमावस्या तिथीच्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर त्याचा चांगला फायदा हा आपल्याला होत असतो. बघा, ज्यावेळेस अमावस्या तिथी जवळ येते त्यावेळेस आपल्याला असं आढळून येतं की घरामध्ये भांडण कटकट जास्त प्रमाणात वाढतात, अडचणी जास्त प्रमाणामध्ये वाढत असतात. हे का होतात? कारण नकारात्मक शक्ती त्यावेळेस खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेले असतात. तर आपल्याला ह्याच सर्व ज्या शक्ती आहेत तर त्या दूर करायच्या आहेत आपल्यापासनं. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. त्यातलाच एक दही भाताचा एक साधा सोपा उपाय सुद्धा तुम्ही उद्या करू शकतात. तर काय करायचं आहे तुम्हाला, थोडासा भात शिजवायचा आहे आणि हा अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे, मीठ टाकायचं नाही. त्यानंतर भात थंड झाला की तो तीन भागांमध्ये तुम्हाला डिवाइड करायचा आहे. त्यावरती थोडंसं तुम्हाला दही टाकायचं आहे प्रत्येक भागावरती. त्यानंतर पहिला भाग जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे, दुसरा भाग हा तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा आहे आणि तिसऱ्या भाग भागाची तुम्हाला अघोरी ही तुमच्या पितरांसाठी द्यायची आहे. अमावस्या तिथी ही तुमच्या पूर्वजांसाठी समर्पित असते. या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी जे उपाय करता ते खूप प्रभावी असतात आणि पितृदोषापासून आपली सुटका देखील होत असते. तर ही अघोरी कशी घ्यायची आहे, तर तुम्हाला एक प्लेट द्याय घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडीशी गौरी ठेवायची आहे. त्यानंतर त्या गौरीवरती तूप घालायचं आहे, लाकूड ठेवायचे आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं भांडार असतं म्हणजे पूजेचं दुकान असतं तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्यावरती थोडंसं तूप टाकलं की त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती मुख्य दरवाजावरती घेऊन जायची आहे किंवा घराच्या बाल्कनीमध्ये किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे जागा असेल तिथे घेऊन जायची आहे. कारण अघोरी ही घरात दिली जात नाही तर ती आपल्याला दरवाजात किंवा बाहेरच द्यायची असते. त्यानंतर त्यावरती जो भात आपण तयार केलेला आहे तर तो टाकायचा आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. अशा पद्धतीने ही अघोरी जी आहे तर ती तुमच्या पूर्वजांसाठी दिली जाते. ही आवर्जून तुम्ही पिठोरी अमावस्येला किंवा शनी अमावस्येला द्यायची आहे. वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. अमावस्येच्या पिठोरी अमावस्येलाच किंवा शनी अमावस्येलाच हा उपाय केला जातो अघोरीचा. नक्की करून बघा, खूप छान आहे. तुम्हाला याचा खूप छान अनुभव जो आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ह्या सतत वा जा वाढतच जात असेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर राहत नसेल, पती पत्नीमध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असेल, तर अशा तुमच्या ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सर्वांनाच गोकर्णीचं जे फूल आहे तर ते माहीतच आहे. गोकर्णीच्या फुलाला विशेष महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये दिलेलं आहे. गोकर्णीचं फूल जे आहे तर ते गाईच्या कानाप्रमाणे दिसत असतं, त्यामुळे त्याला गोकर्ण असं म्हटलं जातं. गोकर्णीच्या झाडाची उत्पत्ती जी आहे तर ती स्वर्गातून आपल्या पृथ्वी तलावरती झालेली आहे.
पंचफुलांमध्ये गोकर्णीचं एक फूल खूप महत्त्वाचं मानलं जातं. गोकर्णीचं फूल हे देवी लक्ष्मी, देवी दुर्गा, भगवान विष्णू, महादेव आणि शनिदेवाच्या पूजेमध्ये सुद्धा वापरले जातात. आणि शनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही गोकर्णीच्या फुलाचा हा उपाय केला तर पैशांच्या ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या दूर होतील. तुमचा संपूर्ण घराची प्रगती होईल. मनातील ज्या काही इच्छा आहे तुमच्या, मग त्या शारीरिक असेल, मानसिक असेल, त्या इच्छा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची देव देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे आणि दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. या उपायासाठी तुम्हाला सात किंवा अकरा गोकर्णीची फुलं जी असतात ना तर ती घ्यायची आहे. त्यानंतर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे. आता तुमच्या घरामध्ये रेयाचं जर झाड असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही घेतली तरीही चालेल. त्यानंतर या प्रत्येक फुलाला तुम्हाला गुलाबाचं अत्तर जे असतं ना तर ते लावायचं आहे. गुलाबाचं अत्तर हे शुक्र असतं, गोकर्णीचं फूल हे महादेवांना प्रिय असतं. शुक्र म्हणजे लक्ष्मी आणि ज्या वेळेस आपण गुलाबाचं अत्तर हे गोकर्णीच्या फुलाला लावून त्याची माळ आपल्याला तयार करायची आहे. म्हणजेच एक दोरा घ्यायचा आहे, त्या दोरेमध्ये तुम्हाला ही जी फुलं आहेत तर ती गुंफत चालायची आहे, त्याची माळ तयार करून घ्यायची आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी महादेवांवरती अर्पण करायचे आहे. भस्म, धतुरा, तुमच्याकडे बेलाची पानं वगैरे असेल तर ते संपूर्ण तुम्हाला महादेवांना अर्पण करायचे आहे. आणि ही माळ जी आपण तयार केलेली आहे ना तर ही माळ तुम्हाला महादेवांना म्हणजेच त्यांचं जे शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं तीन वेळेस पठण करायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला शनिवारी शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, खूप प्रभावी आहे. याचा नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर ही फुलं जी आहेत तर ती तुम्ही शनिदेवाला सुद्धा या दिवशी अर्पण करू शकता. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शनिदेवांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जा आणि त्यांच्या चरणी तुम्हाला ही फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला तिथे जप करायचा आहे. असा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.